नमस्कार. मोहितराव मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेला असतो. मोहितराव मोठ्या बाईंना म्हणतो, काय मोठ्या बाई, खूपच गावात मिरवत असता स्वतःला मान असल्यासारख्या, पण काय तुमचीच घरातली माणसं तुम्हाला मान देत नाही. ती इंदू तुमचं काहीच ऐकत नाही. अहो आपल्या नाकावर टिचून ती भूमिपूजन करतीये आणि तुम्ही मात्र गप्प आहात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मग काय करू, तुम्हीच सांगा ना काय करू? अहो ती पोरगी माझं काही ऐकत नाही. खरं सांगायचं तर तिला मला धडा शिकवायचाच आहे, पण कसा? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, ते काही नाही होणार तुमच्यानी, तुम्ही हा विषयच सोडा. तुम्ही कशाला या विषयामध्ये पडताय? तसंही तुमच्यान काही जमूच शकत नाही, मला कळून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा माझ्या नादी लागू नका, मला काय जमेल ना याचा तुम्हाला पत्तासुद्धा लागणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मोहितराव बोलतात, काय ना मोठ्या बाई, मला तुमच्यासोबत आता कोणतंच काम करायचं नाही, कारण मला आता शाश्वतीच राहिली नाही. आणि मोहितराव तिथून तडफडत तडफडत निघून जातात. त्यांना खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई दणफणत दणफणत घरी आल्यानंतर शकुंतलाबाई मोठ्या बाईंना विचारतात, मोठ्या बाई अहो काय झालं, तुम्ही एवढ्या का चिडला आहात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही शकुंतले, तुला हे बरं जमतं ग, माझ्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करतेस. खरं सांगायचं तर मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतो. शकुंतले गप्प बसशील का? त्यावेळेला नारायणीताई बोलते, आई आई अगं असं काय करतेस? काकूने तर सहज तुला विचारलं, तू असं का वागतेस या गोष्टीसाठी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझंच चुकलं ग. खरं सांगायचं तर या घरात मला काय मान आहे? प्रत्येक वेळेला तुम्ही सगळंजण माझ्याच विरोधात काही ना काहीतरी कटकारस्थानं करत असता. आता हेच बघ ना, अधोक्षजसाठी मी काही नाही केलं, पण त्यांनी मात्र मला चांगलाच दगा दिला. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई अहो शांत व्हा. मोठ्या बाई तुम्ही एवढ्या हायपर कशाला होताय? खरं तर मला तुमचं वागणंच समजत नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले तू शांत हो. शकुंतले तू हैराण कशाला होतेस? अगं या गोष्टीचा विचार करू नकोस शकुंतले, तू स्वतःचा विचार कर. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पण झालंय काय? मोठ्या बाई एवढ्या चिडल्यात तरी कशाला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगत असतात. तेवढ्यात मात्र नारायणीताई बोलते, आई आई तू उलट इंदूला साथ दिली पाहिजे होतीस, पण तू मात्र इंदूच्या पाठीशी उभं सुद्धा राहत नाहीस. आई तुला असं वागून नाही का काही विचित्र वाटत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी गप्प बस, मी कसं वागायचं आणि कसं नाही हे तू सांगायची मला गरज नाही. नारायणी कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच नारायणताई बोलते, बस झाला, बस झालं आई. आई काय चाललंय तुझं? अगं मी तुझी मुलगी आहे मुलगी, आणि तू माझीच लायकी काढतेस. तेवढ्यात इंदू आणि अधोक्षज येत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई तावातावात जाऊन इंदूवरती हात उचलणार, तेवढ्यात अधोक्षज मोठ्या बाईंचा हात धरतो. अधोक्षज मोठ्या बाईंना म्हणतो, आई आई काय चाललंय तुझं? आई तू असं कसं काय वागू शकतेस? तू इंदूवरती हात का उचललास आई? आई मला तुझं वागणं नाही पटलं, इंदूला सॉरी बोल आई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, इंदूला सॉरी का बोलायचं? या कार्टीने जे काही केलंय ते योग्य केलं का? माझ्या नाकावर टिचून ती मुद्दामून भूमिपूजन करते, तेही भूताच्या माळावर. सगळ्या लोकांना माझ्या विरोधात फितवलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही असा विचार का करता? मोठ्या बाई मी लोकांना नाही फितवलं हो, लोकांना माझं म्हणणं पटलं म्हणून ती आली. मोठ्या बाई तुम्ही सुद्धा अगदी सगळं मनातून काढून आमच्या या कामात भाग घ्यावा असंच मला वाटतं. मोठ्या बाई तुम्ही असं का वागत नाही आहात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला काय वाटलं मी तुझ्या तालावर नाचेन? तू म्हणशील तसं मी वागेन? हे बघ हे इंद्रायणी, माझ्या नादी लागू नकोस. मी कोण आहे माहिती आहे ना? आनंदी अंताजी दिग्रजकर. मी जर का एकदा ठरवलं तर काय काय होऊ शकतं तुला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी सुद्धा इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आहेत, तुमची सून, तुमच्याच पायावर पाय ठेवणारी. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हे बघ जास्त माझ्या नादी लागायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय कराल वहिनी, मला सुद्धा सांगा काय कराल? वहिनी प्रत्येक वेळेला तुम्ही या घरच्या मोठ्या म्हणून मी तुमच्याशी उद्धटपणे वागत नाही आलो, पण आज मात्र तुम्ही हद्दपार करताय. आज मात्र तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. मोठ्या बाई स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर तुम्ही योग्य वागताय का? इंदूने विचारताच मोठ्या बाई म्हणतात, हो मी अगदी योग्य वागते, काही चुकीचं वागत नाही आणि मला पूर्णपणे खात्री पटली आहे की माझं वागणं चुकीचं नाहीच आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग येतो आणि मोठ्या बाई चिडचिड करत असतात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई तुला जर का तुझं वागणं योग्य वाटतंय तर आम्हाला इंदूचं वागणं योग्य वाटतंय. इंदू कोणताही निर्णय घेईल तो योग्यच घेईल याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचार करू नका आणि तुम्ही जर का असा विचार करत असाल तर खूपच चुकीचं करताय. मोठ्या बाई स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, अधोक्षज आज तू माझ्या सोबत नाहीस म्हणून. अधोक्षज आज जर का तू माझ्या सोबत असतास तर मला हे कोणाकडूनही ऐकावं लागलं नसतं. अधोक्षज खरं सांगायचं तर मला आता तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय.
अरे प्लीज जरा तरी विचार कर, तू काय वागतोयस या गोष्टीचा. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, खरं सांगू का आई, मी काहीच चुकीचं वागत नाहीये. खरं सांगायचं तर आई तुझं चुकतंय, जरा तू विचार केला पाहिजेस आई, तू कसं वागतेस या गोष्टीमध्ये. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडून त्यांच्या रूममध्ये जातात. तेव्हा लगेच नारायणीताई इंदूला बोलते, इंदू इंदू तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, ती अशीच वागते. तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई अगं तू काय मला सांगतेस, मला ती कशी वागते ते चांगलंच माहिती आहे आणि मोठ्या बाईंच्या वागण्याचं एवढं एवढा विचार करायची गरज नाही, तो विचारच सोडून द्या, आपण आपली कामं करूया. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू सॉरी, माझी आई येता जाता तुझा अपमान करत असते, पण मी मात्र कायम कायम काहीच करू शकत नाही. आई जे काही वागते त्याच गोष्टीचा मी विचार करतोय, आई असं का वागते तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे स्वतःच्या बायकोला पाठीशी घालण्यापेक्षा जरा माझा विचार कर. अधोक्षज तुझं खरं तर चुकलं, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही अधोक्षज तू असा कसा काय वागतोयस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, पुरे आई तू विचार कर अशी माझी इच्छा आहे, तू इंदूला सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई गप्प बसलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि अधोक्षज मिळून मोठ्या बाईंचा राग घालून त्यांना सुद्धा भूताच्या माळावर शाळा बांधण्यासाठी तयार करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.